आज आपण जाणून घेणार आहोत त्या गोष्टी ज्या ना टेलिग्रामवर आहेत ना यूट्यूबवर, पण ज्या खरंच टेट रिझल्टच्या डिलेसाठी कारणीभूत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, टेट परीक्षेचा निकाल अजूनही लागलेला नाही आणि दिवसेंदिवस विद्यार्थी चिंता, राग, संभ्रम यांमध्ये अडकला आहे. पण खरं कारण नेमकं काय आहे? सामान्य पातळीवर नॉर्मलायझेशन चालू आहे, टेक्निकल एरर झालं आहे, सर्व्हर डाऊन झालं असं सांगितलं जातं. पण मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर उघड करतोय अशा पाच गोष्टी ज्या खरं तर निकाल रखडण्यामागे खरे कारण आहेत आणि ज्या अजून कोणालाही माहीत नाही. तर कारण नंबर एक, कंपनी चेंज आणि टेंडर कॉन्फ्लिक्ट. तुमच्यापैकी खूप कमी लोकांना माहीत आहे की यावेळी टेट परीक्षेसाठी जो सॉफ्टवेअर, प्लॅटफॉर्म आणि प्रश्नपत्रिका यंत्रणा होती ती पूर्वीच्या वेंडरकडून नव्हे तर एका नव्या प्रायव्हेट फर्मकडून घेण्यात आली होती. ही कंपनी एम एस सी पुणेमार्फत शॉर्ट टेंडरद्वारे निवडण्यात आली. पण नंतर सेकंड हायेस्ट बिडर कंपनीने त्यावर ऑब्जेक्शन दाखवलं की प्रोसेस पारदर्शक नव्हती. यावरून एक इंटरनल ऑडिट मागवण्यात आले आणि कंपनीला काही टेक्निकल डॉक्युमेंट फेरतपासणीसाठी पा पाठवण्यात आले. त्यामुळे इंटरनल कम्युनिकेशन प्रोसेस पूर्ण थांबवली होती आणि त्यामुळे रिझल्ट डिले झाला. कारण नंबर दोन, server crash during evaluation phase. Evaluation फेजमध्ये जे डबल ई नीटप्रमाणे टेटसुद्धा एक सेंट्रलाइज क्लाउड इव्हॅल्युएशन सिस्टीम वापरतो. साधारण चौदा ते पंधरा दिवसांपूर्वी सर्व्हरवर मॅसिव्ह लोड आलं. एका एका कॅन्डिडेटचे तीन चार अटेम्प्ट्स व्हॅलिडेट करण्यासाठी लागणारा डेटा करप्ट झाला. खास करून duplicate entries, multiple login issue, shift mismatch data यामुळे अल्गोरिदम फसलं. त्यामुळे नॉर्मलायझेशनसाठी वापरण्यात येणारा ओरिजिनल मॅट्रिक्स करप्ट झाला आणि पुन्हा तयार करावा लागला. कारण नंबर तीन, एस सी ई आर टीद्वारे पॅटर्न क्रॉस व्हेरिफिकेशन. खूप कमी लोकांना माहीत आहे की टेटच्या रिझल्टनंतर काही भागात रिक्रुटमेंट कंप्लेंट्स येतात. यावेळी एस सी आर टी आणि एम एस सी नंतर पुणे यांनी स्वतः दहा हजार विद्यार्थ्यांचे पॅटर्न ॲनालिसिस केलं होतं. काही झोन्समध्ये हाय स्कोअर क्लस्टरिंग दिसून आलं, म्हणजे एकाच शिफ्टमधील विद्यार्थ्यांचे मार्क्स समान पॅटर्नमध्ये होते, जे रँडम डिस्ट्रीब्युशनला अपोज करत होतं. म्हणून एम एस सीने स्वतःच पॉज घेऊन क्रॉस शिफ्ट डिफिकल्टी ॲनालिसिस करून घेतला आणि रिझल्ट थांबवला. कारण नंबर चार, R T I pressure plus political intervention. दरवर्षीप्रमाणे यंदाही काही विद्यार्थ्यांनी आर टी आय टाकून रिझल्ट प्रोसेस डिमांड केली. यामध्ये काही सेन्सिटिव्ह प्रश्न समोर आले, जसे की नॉर्मलायझेशन फॉर्म्युला कधी तयार झाला, कशा पद्धतीने वेळेत दिला गेला. या आर टी आयवर या आर टी आयच्या आधाराने काही राजकीय व्यक्तींनी देखील विधानसभेत प्रश्न उपस्थित केले आणि निकालावर प्रशासनाने स्टे घेतला, तो हटवायला एक आठवडा गेला. कारण नंबर पाच, इंटरनल टेक्निकल रिपोर्ट आणि पेपर ओव्हरलॅप केसेस. यांना दोन पेपर शीट्समध्ये सहा आयडेंटिकल क्वेश्चन सापडले होते. हे प्रकरण एम एस सीमध्ये रिपोर्ट झाल्यावर एक इंटरनल कमिटीने त्यावर संशोधन केलं. हा मोठा गोंधळ होऊ शकतो म्हणून पुढे जाऊन एक अँसर की रिवाईज करण्याचा विचार केला गेला.
आता तुम्हीच सांगा, ॲन्सर की रिवाईज झाली, मग नॉर्मलायझेशन मॅट्रिक्स ढक बदलणारच. त्यामुळे हाच प्रोसेस रिपीट झाला आणि रिपीट आणि रिझल्ट पुन्हा पुढे ढकलला गेला. तर का ही माहिती सांगितली गेली नाही? प्रशासनामध्ये एक प्रिन्सिपल असतो, नीड टू नो बेसिस, म्हणजे फक्त त्यांनाच माहिती दिली जाते ज्यांना ती आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी आंदोलन करू नयेत, अफवा पसरू नयेत म्हणून ही माहिती थांबवण्यात आली. पण या डिसिजन्समुळे हजारो विद्यार्थ्यांचं मानसिक आणि शैक्षणिक नुकसान झाले हे सत्य आहे. आता यातून काय शिकलं पाहिजे? तर पुणे एम एस सीला एक डेडिकेटेड पब्लिक सेलची गरज आहे. जेवढा वेळ लागतो तेवढी माहिती दिली गेली पाहिजे. ट्रान्सपरंट नॉर्मलायझेशन फॉर्म्युला आधीच वेबसाईटवर द्यावा. टेक्निकल इश्यूज ओपनली डिक्लेअर केले गेले पाहिजे. विद्यार्थी चुकीचे नाहीत, इन्फॉर्मेशनची गरज योग्य असते. निकाल लवकरच लागेल, पण हे समजून घ्या की रिझल्ट डिले ही एक फक्त एका व्यक्तीची चूक नाही, तर संपूर्ण सिस्टीमची नॉन ट्रान्सपरंट रचना आहे. हा व्हिडिओ शेअर करा, कारण हे बोलणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा टेटच्या प्रत्येक ग्रुपमध्ये आणि सबस्क्राईब करा, कारण मी आणतोच आणखी अशीच माहिती जी पुढे कुठेच मिळणार नाही. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.